Hum Aapke Hain Koun हा सिनेमा कदाचितच कोणा सिनेप्रेमीला माहीत नसावा. तुफान गाजलेल्या या सिनेमात मराठमोळी अभिनेत्री renuka shahaneंनी महत्त्वाची भूमिका साकारली होती. पण या सिनेमासाठी renuka shahaneच पहिली पसंती होत्या. तेव्हा त्यांना हा सिनेमा नेमका मिळाला कसा आणि ही भूमिका प्रेक्षकांच्या लक्षात कशी राहिली, ऐका renukaच काय सांगताय.
Hum Aapke Hain Koun लगेचच मिळालं मला.
हं, हं.
सुरुवातीला 3 स्क्रीन टेस्ट झाल्या त्याच्यासाठी आणि 3 वेगवेगळ्या लोकांनी एकाच दिवशी माझं नाव सूरजजींना सजेस्ट केलं.
हां.
त्यामुळे सूरजजींना वाटलं की अरे हे renuka shahane है कौन? <laughs> Hum Aapke Hain Kounच्या आधी त्यांना हा प्रश्न पडला होता की renuka shahane है कौन? त्यांनी बोलावलं मला ऑफिसमध्ये. आधी त्यांनी मला हिंदी वाचायला सांगितलं. एक त्यांच्याकडे पुस्तक होतं, त्याची पारायणं झाली होती, तर त्याच्यातलं कुठलंही पान म्हणे वाच. तर मी एक पान त्याच्यातलं वाचलं. ते म्हणाले की तुझं हिंदी चांगलं आहे, खूप चांगलं बोलतेस तू. आणि मग त्यांनी म्हटलं की पहिलं आम्ही तुला ऐकू आणि त्याच्यानंतर तू ठरव की तुला ह्या चित्रपटात काम करायचं आहे की नाही. म्हणजे इतका त्यांनी मला सन्मान दिला त्या बाबतीत. आणि त्यांनी ते 5 तास ऐकवलं सूरजजींनी. त्यावेळेला माझ्याबरोबर अजित वाच्छानीजी, दिलीप जोशी आणि मी आणि हिमानीजी, मला वाटतं आम्ही चौघांनी आम्हाला त्यांनी वाचून दाखवलं होतं सूरजजींनी. आणि चित्रपट संपता संपता मला वाटत होतं की मला कुठली भूमिका आहे ह्याच्यामध्ये, कारण त्यांनी आम्हाला सांगितलं होतं सलमान खान आणि माधुरी दीक्षित मेन रोल्स करतात. आणि संपल्यानंतर मग त्यांनी येऊन त्यांच्या अगदी मृदू स्वरात मला सांगितलं की आपको हम भाभी के लिए सोच रहे हैं. तर मी म्हटलं हायला एवढी मोठी भूमिका, म्हणजे मी ज्या पात्राच्या जेव्हा गेली त्या स्क्रीन प्लेमध्ये तेव्हा मी रडले होते अक्षरशः. मी म्हटलं ती भूमिका मी करायची, तर ते म्हणाले हो पण आम्ही स्क्रीन टेस्ट घेऊ. तर मग एक एक करत गेले, म्हणजे डायलॉग स्क्रीन टेस्ट एक होती, मग कॉस्ट्युम स्क्रीन टेस्ट, मेकअप, सगळंच स्क्रीन टेस्ट. म्हणजे जशी भाभी दिसते तुम्हाला स्क्रीनवर तशीच त्यांनी मला सजवून ती स्क्रीन टेस्ट घेतली. आणि त्याच्यानंतर तिन्ही स्क्रीन टेस्टच्या नंतर म्हणाले की हा रोल तुमचा आहे. पण तरीही राजबाबूजींनी मला म्हटलं की ह्या रोलमध्ये तुम्हाला भाभी म्हणून बघितल्यानंतर तुम्ही हिरोईन बनणार नाही हे लक्षात ठेवा, तुम्हाला फक्त वहिनी, आई आणि ताई अशाच भूमिका मिळतील, चालेल का? मी म्हटलं धावेल, माझी काहीच हरकत नाही आहे. आणि that's what happened. म्हणजे आम्ही सुरू केलं चित्रीकरण त्याचं आणि 150 दिवस आमचं चित्रीकरण होतं आणि इतक्या मजेत आम्ही काम केलं.
तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा सिनेमा तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.